नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार सुभाष वाघ, पुणे. महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या विषयावर आपण आज इथे चर्चा करणार आहोत. सगळ्यांना माहीत असलेला विषय म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाचा. मराठा समाजाला अनेक वर्षापासून ज्याची प्रतीक्षा होती ते आरक्षण त्यांना मिळालं. अशा प्रकारे जल्लोष नुकताच साजरा झाला. या बाबतीमध्ये अजूनही मराठा समाज मोठ्या आनंदामध्ये तो त्यांचा आनंदोत्सव साजरा करत आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. कोणाला काही मिळालं यामध्ये आनंद आनंदच वाटला पाहिजे असं सर्वांना वाटतं. पण प्रत्यक्षामध्ये आता ज्या वातावरणामध्ये हा ह्या आरक्षणाचा निर्णय झाला त्याबद्दल आता अनेक शंका कुशंका विचारल्या जात आहे, प्रश्नही विचारले जात आहेत. अनेक प्रकारचे विचारवंत, पत्रकार, वकील आणि राजकीय नेते या बाबतीमध्ये आपल्या पद्धतीने विश्लेषण व्यक्त विश्लेषण करीत आहेत. या बाबतीमध्ये काही नवीन माहिती दिली जात आहे, काही नवीन प्रश्न विचारले जात आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी स्वतः वाशीमध्ये येऊन आंदोलनाचे योद्धा नेते जरांगे पाटील यांना ह्या आरक्षणाबाबतचा एक जी आर सादर केला. त्याला वटहुकूम म्हटलं गेलं, परंतु प्रत्यक्षामध्ये हा वटहुकूम नसून तो फक्त एक मसुदा होता अशा प्रकारची माहिती लागलीच बाहेर आली. काही लोकांनी ती तशी सांगितली. त्यामुळे त्यामुळे आता ह्या प्रकरणामध्ये नेमकं वास्तव काय आहे त्याचा शोध घेण्याची वेळ आलेली आहे. ज्यावेळी मीडिया बातम्यांसाठी रात्रभर जागा असतो यावेळी मात्र तो रात्री दोन रात्री तो दोन वाजेनंतर त्या ठिकाणी कोणीही उपस्थित नव्हतं किंवा मीडियाला बाहेर ठेवून बंद खोलीमध्ये जरांगे आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली. त्यानंतर हा आरक्षणाचा जी आर मंजूर झाल्याचं आणि मराठ्यांना आरक्षण मिळाल्याचं सांगण्यात आलं. आता प्रत्यक्षात मात्र या बाबतीमध्ये आता काही नवीन शंका उपस्थित करण्यात येत आहे, नवीन मुद्दे उपस्थित करण्यात येत आहे. ओबीसी समाजाने आक्रमक भूमिका धारण करून त्यांचे नेते मुख छगन भुजबळ यांनी या आरक्षणाच्या मसुद्याला तो जी आर नसून, वटहुकूम नसून केवळ मसुदा आहे, साधा मसुदा आहे असे सांगत विरोध करणे सुरू केलेले आहे. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. त्याचप्रमाणे आता काही घटनातज्ञ हे सुद्धा कायद्याच्या कसोटीवर हे दिलेलं हे आरक्षण टिकणार नाही असेही सांगत आहेत. खास करून ह्या आंदोलनामध्ये आता जे नवीन पैलू समोर येऊ लागले त्यामुळे आता पुन्हा नवीन काही प्रश्न उपस्थित राहत आहे. खास करून जरांगे पाटील यांना मुख्यमंत्र्यांनी गुंडाळलं अशाही प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे. या बाबतीमध्ये आणखी बऱ्याच विचारवंतांनी, पत्रकारांनी जी माहिती दिली किंवा सोशल मीडियावरनं जी काही माहिती बाहेर आली त्यानुसार या प्रश्नाच्या खोलामध्ये शिरण्याची वेळ आलेली आहे.
या या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये जनता श्वास रोखून सत्य काय आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. खास करून जरांगे पाटील यांनी ज्या ताकदीने आंदोलन उभं केलं त्यातून जे काही आउटकम निष्कर्ष बाहेर निघाला तो काही लोकांना चकमा देणारा तर नव्हे अशी चर्चा सुरू झालेली आहे. या प्रकरणामध्ये जरांगे जिंकले, मराठा समाज जिंकला असे म्हटले तर तो सरकार, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सरकारचा पराभव असला पाहिजे असंही बोललं जातं आणि सरकार जिंकलं तर तो जरांगे यांचा पराभव तर नव्हे असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. म्हणजे नेमकं कोण जिंकलं आणि कोण हरलं असाही हा एक विचित्र प्रश्न आहे. खास करून याबाबतीत कायदा काय म्हणतो, घटना काय म्हणतो म्हणते याबाबत सुद्धा काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता खास करून ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी जी भूमिका जाहीर केली ते त्यानुसार त्यांच्या मते मराठा समाजाला बेमालूमपणे ओबीसीच्या कोट्यात घुसवून ओबीसीचं आरक्षण पळवलं जात आहे आणि आम्ही हे सहन करणार नाही असे भुजबळ म्हणू लागलेले आहेत. त्याचप्रमाणे आता ओबीसी समाजाने सुद्धा एल्गार करून एक नवीन आव्हानात्मक परिस्थिती निर्माण केलेली आहे. काही कोर्टामध्येही काही आता बाजू लावून धरण्यात येणार आहे. जरांगे यांनी तर ओबीसीच्या आरक्षणाला सुद्धा आव्हान दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता ही दोन्ही बाजूने आव्हान आव्हानबाजी सुरू झालेली आहे. ह्या आव्हानबाजीमध्ये नेमका कोणाला काय इंटरेस्ट आहे हे आता चाणाक्षपणे काही लोकांच्या लक्षात यायला हरकत नाही. आता नुकत्याच काही दिवसा काही महिन्यांवर लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामुळे एक मराठा समाज नाराज होऊ नये या हेतूने घाईघाईने या आरक्षणाचा सोपस्कार उरकण्यात आला का असाही प्रश्न विचारला जात आहे. आणि मुख्यमंत्री एक चतुर खिलाडी आहेत, त्यांनी अत्यंत योजनाबद्धरित्या सरकार चालवलेलं आहे, अनेकांचं शंका समाधान केलेलं आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या आजपर्यंतच्या कार्यपद्धतीचा कडे जर लक्ष सिंहा सिंहावलोकन केलं तर विरोधी पक्ष नेत्यांना एक प्रकारे खिशात घालून किंवा त्यांचं मन जिंकून प्रत्येक मुख्यमंत्री आतापर्यंत राज्य चालवत आलेला आहे. एकनाथ शिंदे हेही त्या बाबतीमध्ये चांगले सभ्यग्रस्त आणि हुशार दिसतात, हे त्यांच्या आतापर्यंतच्या वागण्याकडून त्यांनी सिद्ध केलेलं आहे. परंतु आता मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने हा प्रश्न हाताळला त्यावरून असे दिसते की मुख्यमंत्र्यांनी लीलया जरांगे पाटील यांना गुंडाळले तर नाही असे प्रश्न असे बोलले जात आहे.
आता यामध्ये जर मुख्यमंत्र्यांनी खरंच जरांगे यांना गुंडाळलं असेल तर एक प्रकारे तो मराठा समाजाला ते विश्वास देण्यात कितपत यशस्वी ठरले हाही प्रश्न आहे. म्हणजे कोणी कोणाला तरी फसवत आहे.